माझ्या भारताची महती खरी माझी समृद्धी. माझ्या भारताची महती खरी माझी समृद्धी. तिनेच तर दिली माझ्या आयुष्याला वृद्धी. अनेक मावळे शूरवीर निष्ठावंतांची ही भूमी. अनेक मावळे शूरवीर निष्ठावंतांची ही भूमी. लावते लळा सर्वांना येई जन्माला जो कोणी. भारत देश आहे पावन पुण्यभूमी. भारत देश आहे पावन पुण्यभूमी. झोपत नाही इथे कोणी उपाशी पोटी. झोपत नाही इथे कोणी उपाशी पोटी. माझ्या देशाची माती जणू हिरे माणिक मोती. माझ्या देशाची माती जणू हिरे माणिक मोती. जपते आहे अजूनही युगायुगांची अनमोल नाती. जपते आहे अजूनही युगायुगांची अनमोल नाती. भारत देशाचा मला अभिमान आहे अति. भारत देशाचा मला अभिमान आहे अति. देशानेच तर दिली शेतकरी वर्गाला गती. देशानेच तर दिली शेतकरी वर्गाला गती. माझा भारत देश आहे खरंच महान. माझा भारत देश आहे खरंच महान. कारण देशवासी आमुचे गहाण ठेवत नाहीत स्वाभिमान. कारण देशवासी आमुचे गहाण ठेवत नाहीत स्वाभिमान. लावतो जेव्हा कपाळी आमच्या देशाची माती. लावतो जेव्हा कपाळी आमच्या देशाची माती. रंग चढतो प्रेमाचा विसरून जातीपातीच्या भिंती. रंग चढतो प्रेमाचा विसरून जातीपातीच्या भिंती. पिकवी हिरवं सोनं माझ्या देशाची माती. पिकवी हिरवं सोनं माझ्या देशाची माती. जगभर पसरलेली कीर्ती फुगवते आमची छाती. फुगवते आमची छाती. विविध भाषा वेशभूषा असती अनेक जाती. विविध भाषा वेशभूषा असती अनेक जाती. तरीही सौख्याने नांदविते आम्हास देशाची माती. आम्हास देशाची माती.